राठी, मेडिकल हॉस्पिटल, छत्रपती संभाजीनगर येथे गॅस्ट्रोएंटरोलॉजी गॅस्ट्रोएंटरोलॉजिस्ट व एंडोस्कोपी तज्ज्ञ म्हणून कार्यरत आहे. नुकतीच आमच्या इथे एक अत्याधुनिक अं, तंत्रज्ञानाचं जे प्रोसिजर असतं कोलँजिओस्कोपी, हे पित्ताशयाचे जे खडे पित्ताशयाच्या नळीमध्ये अटकतात ते काढण्याकरता ही सुविधा आपण उपलब्ध केलेली आहे व आतापर्यंत त्याचे साधारणतः दहा ते अकरा पेशंटला याचा लाभ देण्यात आलेला आहे. धन्यवाद.
ओपन सर्जरी नवीन.
अं, ही तंत्रज्ञानामुळे आपल्याला असा फायदा झाला आहे का पेशंटला ज्यांना आपल्याला ओपन सर्जरीला पाठवावं लागायचं, एक मोठं अं, पोटावरती इन्सिजन देऊन जे स्कार यायचं ते आपण अवॉइड करू शकतो. ह्यामध्ये कोलँजिओस्कोपीमध्ये कुठल्याही प्रकारचं टाके येत नाही, कुठल्याही प्रकारची चिरफाड होत नाही. यामध्ये फक्त आपण तोंडावाट्याने एक दुर्बीण टाकतो, त्यामधून दुसरं एक छोटं दुर्बीण टाकून हे खडे काढण्यात येतात. धन्यवाद.
तंत्रज्ञान नव्हतं, जेव्हा आपल्याकडे टेक्नॉलॉजी नव्हती तेव्हा मोठे ऑपरेशन करावं लागायचे, पित्ताशयातले खडे किंवा नळीतले खडे काढण्याकरता, आणि असा मोठा स्कार यायचा. आपल्यापैकी कोणालाच असा स्कार नको आहे, हे एवढं मोठं सर्जरी नको असतं. म्हणून आपण कोलेंजिओस्कोपी नावाचा, ज्याला अं, पित्ताशयाची ही नळी आहे, त्या नळीमध्ये ब्लॉकेज होता आणि वरती खडे तयार झाले होते. हे खडे आपण दुर्बीनद्वारे ही जागा मोठी केली, वरती दुर्बीन लावून हे खडे फोडले आणि सगळे खडे बाहेर, लिव्हरच्या आतमध्ये झालेले खडे सुद्धा आपण याद्वारे बाहेर काढू शकतो. युजली अशा पेशंटला सर्जरीज लागते. जर ही आपल्याकडे टेक्नॉलॉजी नसती तर पेशंटला मोठ्या सर्जरीला पाठवावं लागतं. आता ही तीस वर्षाची फिमेल होती, जिला तीन बाय दोन सेंटीमीटरचा मोठा खडा आतमध्ये अडकलेला होता पित्ताशयाच्या नळीमध्ये. तर हा आपण पूर्णपणे फोडून तिला ऑपरेशन न करता दुर्बीनद्वारेच आतल्या आतच ते बाहेर काढण्यात आलं. कुठल्याही यंग फिमेलला आपण जर म्हटलं तर तुला मोठं ऑपरेशन लागेल तर स्कार हा मोठा प्रश्न असतो. ते जे सर्जिकल स्कार येतो ते कॉस्मेटिक दिसण्याकरता चांगला नसतं. तर ह्या अशा पेशंटमध्ये तर याचा खूप फायदा आहे. हे एक पेशंट होते अं, ज्याचं लिव्हर खराब होतं आणि त्याला ब्लिडिंग होत होतं. ब्लिडिंग कुठून होतं हे सापडत नव्हतं. ठीक आहे. तर आम्ही जेव्हा दुर्बीण टाकलं, मोठं दुर्बीण टाकलं, तेव्हा कळालं का ते पित्ताशयाच्या नळीच्या आतमधून ब्लिडिंग होत आहे. तर आम्ही नळीच्या आतमध्ये जाऊन ते ब्लिडिंग थांबवायचा प्रयत्न केला. आतमध्ये जाऊन त्याला ट्रीटमेंट करता येते. हे पित्ताशयाची नळी आहे, त्याच्या आतमध्ये दुर्बीण गेलेलं आहे आणि हे ब्लड दिसतंय आपल्याला. तर त्याला आपण आतमध्ये जाऊन ब्लिडिंग बंद करू शकतो. हे कॅन्सरचा पेशंट आहे, ह्याला खाली ब्लॉकेज दिसतंय, ही पित्ताशयाची नळी आहे, हे पित्ताशय आहे, हे ब्लॉकेज आहे. ते कॅन्सरचं ह्याच जागेवर जाऊन सॅम्पल घेणं कठीण असतं. कुठेही गाठ असली तर आपल्याला कॅन्सर सिद्ध करण्याकरता सॅम्पल घ्यावं लागतं. तर ते सॅम्पल घेण्याकरता ती गाठ ॲक्सेसिबल पाहिजे. बाहेरून जर अं, फुफ्फुसात गाठ असेल, अं, पोटात गाठ असेल तर ते सॅम्पल एंडोस्कोपीद्वारे घेता येतं. पण जर पित्ताशयाच्या नळीमध्ये गाठ असेल तर ते सॅम्पल घेण्याकरता तिथं पोहोचण्याकरता कोलेंजोस्कोपशिवाय दुसरा पर्याय नाही. दुसरा पर्याय सर्जिकल आहे. मग आतमध्ये पूर्ण चिरफाड करून सॅम्पल घेण्याकरता फक्त ऑपरेशन करणं ते योग्य नाही. मग ह्या पेशंटमध्ये आपण दुर्बीण टाकून हे बायोप्सी फोर्सेप आहे, तिथून तिथलं सॅम्पल घेतो.
तर हे पुन्हा खडाच आहे, अटकलेला खडा आहे. पेशंटला हे जो खडा दिसतोय तो साधारणतः दोन सेंटीमीटरपर्यंत खडा होता आणि आपण त्याला फोडलं. हे नुकतंच केलेली केस आहे, मागच्या पंधरा दिवसाआधी खडा बाहेर काढला. त्याला ऑलरेडी एका ठिकाणी ऑपरेशनचा पर्याय दिलेला होता, पण पेशंटला ऑपरेशन करायचं नव्हतं म्हणून कोलँजिओस्कोपी द्वारे आपण हे काढलं. धन्यवाद. आपल्याला काही प्रश्न असेल तर आपण करू शकतो.
पूर्ण स्टोन दुर्बीणद्वारेच बाहेर पूर्ण
नाही, आपण आहे ना स्टोन फोडल्यानंतर जी आतडी आहे, ठीक आहे, त्याला आतडीच्या आतमध्ये सोडून देतो. आतडी एवढी मोठी असते, त्याच्यामध्ये सोडलं तर ते संडासच्या वाटेने गळून पडतं. त्याला फक्त खाली आणून सोडणं गरजेचं आहे. त्या नळीची साईज असते चार ते पाच एम एम, त्याच्यामध्ये जर दोन सेंटीमीटरचा स्टोन अटकलेला आहे तर त्याला फोडून त्याला खाली आणून आतड्याच्या आतमध्ये सोडून देतो. ते बाहेर काढायची गरज नसते, ते शौचावाटे निघून जातं.
सिम्पटम कसे जाणवतात स्टार्टिंगला जर स्टोन झाला तर?
पेशंटला सर्वात आधी पेन होतं, अटकलेला खडा त्रास झाला, दुखणार पोटात, कावीळ होते, डोळे पिवळे होतात, ताप येऊ शकतो, इन्फेक्शन झालं त्याच्यामध्ये. हे तीन गोष्टी महत्त्वाच्या, पेन, कावीळ आणि ताप.
तो स्टेंट जो टाकला होता अं, तो कुठे टाकला होता त्या?
त्या पित्ताशयाच्या नळीमध्ये टाकला होता.
अच्छा, आणि नंतर तो काढायचा राहून गेला होता का?
पेशंट विसरले काढायला. बऱ्याचदा काय होतं, हा खडा आहे, हा छोटा खडा काढून टाकतो आम्ही, मग पेशंटला पित्ताशयाचं ऑपरेशन सांगतो, पण दुसरा खडा येऊन अटकू नये म्हणून इथं तात्पुरती प्लास्टिकची नळी टाकलेली असते. दुसरा खडा येऊन ऑपरेशन होईपर्यंत दुसरा खडा येऊन अटकला नाही पाहिजे, त्याला ई आर सी पी म्हणतात. तर ही नळी जर पेशंट आतमध्ये विसरला काढायला, सपोज आपल्या पेशंटने ऑपरेशन हे करून टाकलं, पित्ताशय काढून टाकलं, खड्यांचं मूळ जे आजार आहे तो या पित्ताशयाच्या पिशवीमध्ये आहे, खडे तिथे तयार होतात, तिथून खाली घसरतात. तर जेव्हा केव्हा खडे होतात आणि ते येऊन अटकतात तेव्हा ही पित्ताशयाची नळी काढावी लागते, पित्ताशयाची पिशवी काढावी लागते. त्या दरम्यान तात्पुरता प्लास्टिकचा स्टेंट इथं आपण टाकून ठेवतो. तो स्टेंट तीन ते सहा महिने काम करतो, त्याच्या पुढे तो ब्लॉक ब्लॉक होऊन जाणार. तर पेशंट आपला वयस्कर असल्यामुळे ते विसरले काढायला आणि त्याचे तो कुजला आणि त्याचे तुकडे ह्याच्यातच येऊन अटकले.
पित्ताशय काढून टाकलं तर काय दुष्परिणाम काय असतात?
दुष्परिणाम म्हणण्यापेक्षा ज्या पित्ताशयामध्ये खडे तयार झालेले आहेत आणि त्याचा त्रास सुरू झाला आहे तर ते सुजतं आणि ते तसंही निकामी होतं. ठीक आहे. आता ते काढल्यानंतर तात्पुरतं आपल्याला डायजेशन थोडं कमजोर होतं, म्हणजे आपण जर असं म्हणतो तर अपचन सामान्य भाषेत, पण ते तात्पुरतं असतं. ते सुरुवातीचे दोन तीन महिने, त्याच्यानंतर त्याचं काम आहे ना ही पित्ताशयाची नळी करतात. पित्ताशयाचं काम असतं पित्त स्टोअर करणं, ठीक आहे, त्याचं काम ही नळी करते. तर त्याला दोन ते तीन महिने आपण युजली डाएट सांगतो आणि त्याच्यानंतर काही त्रास व्हायला नाही पाहिजे.
ओपन सर्जरीपेक्षा दुर्बिणीचं जे जास्त महागडं.